सिंधुदुर्ग अकॅडमी इंजिनियर डॉक्टर होण्याचा राजमार्ग. दहावी नंतर स्टेट बोर्डसह J E E, NEET, M H C E T, नाटासाठी integrated batch सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह ए सी क्लासरूम. सहा वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील ब्याऐंशी विद्यार्थ्यांना मेडिकल तर एकशे चौतीस विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज, वाडी उमरमळा, मुंबई गोवा महामार्ग, ओरोस. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. महायुती म्हणून लढताना एकजूट महत्त्वाची आहे. लोकसभा निवडणुकीत आम्हाला काही कटू अनुभव सुद्धा मिळाले आहेत, त्याची सव्याज परतफेड करणार, असा गर्भित इशारा नितेश राणे यांनी दिला. पाहुयात काय म्हणाले नितेश राणे.
काही कटू अनुभव या निवडणुकीच्या निमित्ताने आलेले आहेत, पण ती चर्चा पत्रकार परिषदेमध्ये न करता महायुतीच्या व्यासपीठावर आम्ही निश्चित पद्धतीने करू. पण महायुती यापुढे ताकदीने प्रत्येक निवडणुकीमध्ये अगर उतरायची असेल तर प्रत्येकाने महायुतीचा धर्म पाळणं गरजेचं आहे. उबाठा आणि महाविकास आघाडी आपला एकमेव शत्रू हे मानूनच मला असं वाटतं आपण काम केलं पाहिजे. कुठेही उबाठाला अगर मदत होत असेल, महाविकास आघाडीला मदत होत असेल तर महायुती साठी पुढच्या निवडणुका ताकद असतानाही अवघड जातील, हेही मी महायुतीच्या कार्यकर्त्यांना सांगेन. काही हिशोब यापुढे चुकते व्हायचेच आहेत, ते व्याजासकट करण्याची तयारी आमच्या सगळ्यांची आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.